Banjara, Riyansh material private limited कंपनीत काम करतो आणि शिरपूर तालुक्याचे एक गाव आहे विखरण, तिथं आपण एक मॅडमांना एक आपलं प्रोडक्ट दिलं होतं अमृत ज्यूस. त्याच्याबद्दल मॅडमांना काय रिझल्ट आला आणि त्यांचा अनुभव आपण आता इथं बघणार आहे. नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव सीमा पाटील. गाव विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या गावाचे.
अच्छा, ओके मॅडम, हे आपलं अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर तुम्हाला काही प्रॉब्लेम होता?
मला जास्तीत जास्त गॅस आणि ॲसिडिटी.
ओके, म्हणजे किती दिवसापासून?
बऱ्याच दिवसापासून, साधारण 2-3 वर्षापासून.
अच्छा, 2-3 वर्षापासून. हां, अच्छा, मग तुम्ही दवाखाना वगैरे भरपूर केला केला असेल.
हां, गॅस ॲसिडिटीचा.
असं आहे. मग तुम्ही हे अमृत ज्यूस कधीपासून घेताय?
आता दुसरी बॉटल चालू आहे माझी.
अच्छा, मग तुम्हाला याचा रिझल्ट वगैरे काय आला तुम्ही थोडं सांगा दोन शब्द काही.
मला गॅस ॲसिडिटी आणि परत हाडांसाठी पण खूप छान होता. त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतंय मला, एनर्जी पण येते, म्हणून काम करायलाही काही टेन्शन नाही आता. मग तर म्हणून सांगते लोकांना की ही अमृत ज्यूस खूप छान आहे आणि हे जास्तीत जास्त लोकांनी घ्यायला पाहिजे आणि खास करून महिलांनी, जी महिलांमध्ये कमतरता असते, कारण की स्वतःकडे लक्ष देतच नाही महिला, मग स्वतःकडे दुर्लक्ष होतं.
बरोबर.
दवाखान्यात जाण्याचं जर म्हटलं तर पैशांचा प्रॉब्लेम आहे किंवा फॅमिलीचा प्रॉब्लेम आहे, परिवारात कुणालाही घेऊन जाऊ शकतो पण स्वतःसाठी जाणं होत नाही दवाखान्यात. तरी हे घरी बसले जर ज्यूस घेतलं वेळेवर तरी तिची एनर्जी राहील बुवा, तिला एनर्जी चांगली येईल, असं माझं म्हणणं.
ओके, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक व्यक्तीने हा प्रोडक्ट यूज करायला पाहिजे.
हो. प्रत्येक महिलांनी हे यूज करायला पाहिजे, महिला असो की पुरुष असो, पण एनर्जी चांगली येते त्याच्याने.
ओके. हां, नमस्कार मित्रांनो, मॅडमांना खूप चांगल्या पद्धतीने आपला अमृत ज्यूसचा रिझल्ट आलेला आहे आणि प्रत्येकाने हा आपला अमृत ज्यूस, सध्या ॲलोपॅथिकचं गोळ्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, प्रत्येक घरामध्ये लोकांना खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि हा आपला अमृत ज्यूस 100% खूप मोठ्या प्रमाणात चांगलं काम करते.